अरे बापरे, फक्त चाळीस हजार रुपयात इंट्रा. मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल पाहून तुम्ही व्हिडिओ क्लिक केला असेल तर तुम्ही मित्रांनो बरोबर ऐकलंय, फक्त चाळीस हजार रुपयात तुम्हाला टाटा इंट्रा भेटणार आहे, व्ही टेन व्हेरियंट. बघू शकता तुम्ही कंडिशन. मी तुम्हाला ते सांगणार मित्रांनो कशी तुम्हाला गाडी चाळीस हजारात भेटेल. त्याआधी मी तुम्हाला गाडीची डिटेल सांगतो. एम एस सोळाचं पासिंग राहील, अहमदनगर, ओपन बॉडी राहील, पाळणा वगैरे पाहू शकता, मस्त अशी बॉडी बनवलेली चांगली ओके. आतून कंडिशन पण पाहू शकता. एक टेप पण आहे साधा गाणे वगैरे ऐकण्यासाठी. खाली साऊंड बॉक्स पाहू शकता. आता चला मी तुम्हाला सांगतो ही गाडी तुम्हाला चाळीस हजार रुपयात कशी तुमची होऊ शकते. तर मित्रांनो एम एस सोळा म्हणजे अहमदनगरची गाडी आहे. आपल्या अहमदनगरहून सबस्क्रायबर पाहत असतील तर त्यांच्यासाठी चांगली गाडी मित्रांनो, ते शोधत असताल एम एस सोळामधून तर गाडी आहे मित्रांनो ही टाटाची इंट्रा. रजिस्ट्रेशन पाहिलं तर नोव्हेंबर दोन हजार वीसची गाडी मित्रांनो. तर एच एल ऑटो वर विकायला गाडी मित्रांनो. त्यांचा पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक करा, डायरेक्ट तुम्ही याल. समोर जो हायवे पाहताय नगर पुणे हायवे मित्रांनो, लोणीकंदपासून एक दोन किलोमीटर अलीकडे एच पी पेट्रोल पंपच्या शेजारी यांचं H H L auto hub हे तुम्हाला दिसेल मित्रांनो शोरूम. बाकी चला मी आता तुम्हाला सांगतोय गाडी चाळीस हजारात कशी होईल तुमची. तर रजिस्ट्रेशन मी सांगितलेलं आहे नव नोव्हेंबर महिन्यातलं दोन हजार वीसची गाडी राहील मित्रांनो. किंमत आपण चार लाख पन्नास हजार रुपये सांगतोय, पण आपले काही बांधव असतात ज्यांना गाडी म्हणजे एवढे चार लाख पन्नास हजार रुपये कॅश देऊन गाडी घेणं जमत नाही, तर आपण मित्रांनो लोन करून देतो त्यांना. जवळपास पंच्याण्णव टक्क्यापर्यंत लोन होईल गाडीवर. तर तुम्हाला फक्त जी डाऊन पेमेंट भरायची जी चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरायची आणि काही लोनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स तुम्हाला नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर कॉन्टॅक्ट करा, त्यांना विचारा तुम्हाला काय काय डॉक्युमेंट पाहिजे. म्हणजे तुम्ही ते ते जे डॉक्युमेंट सांगताल मित्रांनो ते डॉक्युमेंट घेऊन या इकडे. जवळपास एक फाईल तयार केली की आपण एक चार ते पाच दिवसात व्हेरीफाय होऊन कळतं मित्रांनो तुमचं लोन जे ते सँक्शन झालं का नाही. तुमचं लोन एकदा सँक्शन झालं, सगळं तुमचं सिबिल वगैरे ओके असला की तुम्ही फक्त चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून ही टाटा इंट्रा व्ही टेन जी ती गाडी घेऊन जाऊ शकता.
तर मित्रांनो अशी कंडिशन. बाकी किंमत जर पाहिली तर चार लाख पन्नास हजार रुपये आपण सांगतोय. दोन हजार वीसचं मॉडेल राहील, तरी आपल्या प्रेक्षकांसाठी थोडेफार पैसे इकडे तिकडे होणार आहे. चार लाख पन्नास हजार एकदम फिक्स प्राईस नाही मित्रांनो, आपल्या प्रेक्षकांसाठी डिस्काउंट नक्कीच असणार आहे. बाकी पुढची गाडी पाहू शकता. मी तुम्हाला अजून एक दाखवतो, ही पण इंट्रा पाहून घ्या. त्या इंट्रा आधी ही पण व्ही टेन व्हेरियंट आहे, एम एच अकरा. एम एच अकरा म्हणजे सातारची गाडी मित्रांनो. सातारसारख्या चांगल्या ठिकाणीच्या आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी गाडी मित्रांनो. हिची पण कंडिशन सेम तशीच आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पाळणा वगैरे मस्त आहे, वरती बॉडी वगैरे एक नंबर बनवलेली आहे, डिझाईन बिझाईन पाहू शकता तुम्ही, मस्त हेवी असं काम झालेलं आहे. कॅबिन बी मस्त आहे आतून पाहू शकता. बाकी मित्रांनो ही पण गाडी तुम्हाला चाळीस हजार रुपयात भेटेल फक्त. तर ती चाळीस हजारात कशी भेटेल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पंच्याण्णव टक्के लोन होतं एच एल ऑटोवर मित्रांनो. आणि मॉडेल जर पाहिलं तर डिसेंबर दोन हजार वीसची गाडी, म्हणजे थोडक्यात दोन हजार एकवीसच पकडा, डिसेंबर आणि जानेवारी लगेच संपतोय मित्रांनो, आणि पुढचा वर्ष लागतंय. त्यामुळे दोन हजार वीस डिसेंबर महिन्यातली गाडी आहे. तिचे पण आपण चार लाख पन्नास हजार रुपये कोट केलेले आहेत, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. हिचे पण चाळीस हजार रुपये भरून तुम्ही जे ते गाडी घरी घेऊन जाऊ शकता. अजून दोन इंट्रा आहेत मित्रांनो, तिथे एक व्ही टेन आहे, इथे एक व्ही टेन आहे. त्याच्या आधी तुम्हाला मी व्ही थर्टी दाखवतो, बघून घ्या. एकदम डिमांडिंग गाडी मित्रांनो, खूप डिमांड आहे या गाडीला सेकंड हँड मार्केटमध्ये. एम एच बावीसचं पासिंग राहील. इंट्रा व्ही थर्टी मॉडेल, गाडी पाहून घ्या, एकच नंबर आहे मित्रांनो. वरती पाहू शकता पाळणा बनवलेला आहे, लाकडी हे बघू शकता तुम्ही, पूर्ण असं लाकडी मित्रांनो वर्क. खाली पाहून घ्या, एक नंबर जे ते काम केलेलं आहे मित्रांनो बॉडीवर. तुम्हाला प्रश्न पडला असेल इंट्रा व्ही टेन आतून कशी दिसती आणि व्ही थर्टी कशी दिसती बघावा. तसं काही नाही मित्रांनो, कंपनीने दोन्ही गाड्या बनवताना सेमच जे ते कॅबिन दिलेलं आहे. सीटांचं अजून प्लास्टिक बी उतरलेलं नाही, म्हणजे एवढी नवीन गाडी पाहू शकता, ही एकदम भारी कॅबिन आहे. तर मित्रांनो ही गाडी मी तुम्हाला सांगू का किंमत, फक्त पन्नास हजार रुपये कॅश घेऊन या आणि गाडी घेऊन जावा. फक्त पन्नास हजार रुपये. इंट्रा व्ही थर्टी एकदम एक नंबर गाडी, दोन हजार एकवीसचं मॉडेल, जानेवारी महिन्यातलं, फक्त पन्नास हजार रुपये तुमची होऊ शकते. तर बाकी डिटेल मी सांगतो तुम्हाला फुल डिटेल. जानेवारी दोन हजार एकवीसचं मॉडेल राहील, एम एच बावीसचं पासिंग राहील आणि आपण या गाडीची किंमत लावतोय मित्रांनो सहा लाख रुपये, जे की आपल्या प्रेक्षकांसाठी ऑन टेबल निगोशिएबल नक्कीच राहील मित्रांनो. तुम्ही आला ना इकडं की त्यांना सांगायचं व्हिडिओ पाहून आलोय म्हणून, व्हिडिओ पाहून आलोय आम्हाला डिस्काउंट द्या, तुम्हाला याच्या लॉटावर डिस्काउंट भेटणार म्हणजे भेटणारच मित्रांनो. आपण किंमत सहा लाख रुपये कोट केलेली गाडीची, पण एक पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट केलं की गाडी तुमची होऊन जाईल मित्रांनो. त्याच्यापेक्षा अजून मोठं मॉडेल पाहिजे असेल तुम्हाला चांगलं तर पाहू शकता, हे पण व्ही थर्टी आहे. मोठं म्हणजे कसं, हे दोन हजार एकवीसचं आहे, हे दोन हजार बावीसचं आहे. एम एच बेचाळीस बारामती, बारामतीकरांसाठी आलेली गाडी खास, एक नंबर व्हाईट कलरमधून ही सुद्धा पाळणा पाहू शकता, मस्त असा बनवलेला आहे. बॉडी बी चांगली मजबूत आहे, चारही टायर चांगले मस्त असणार आहेत मित्रांनो, बटन टायर म्हणजे जवळपास सत्तर ऐंशी टक्के जे त्यांची लाईफ अजून बाकी आहे मित्रांनो टायरांची.
बाकी डिटेल सांगतो मी तुम्हाला. एम एच बेचाळीसचं पासिंग राहील. एम एच बेचाळीस बारामतीची गाडी आहे. मे दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. मे महिन्यातलं दोन हजार बावीस, लक्षात घ्या मित्रांनो. ही गाडी पण तुम्ही फक्त पन्नास हजार रुपये घेऊन या आणि ही गाडी तुमची होऊ शकते. बाकी फुल अँड फायनल किंमत आपण सहा लाख पन्नास हजार रुपये कोट करतोय गाडीची, जी की नेहमीप्रमाणे आपल्या प्रेक्षकांना नक्की निगोशिएबल राहील. तुम्ही आलं की सांगायचं व्हिडिओ पाहून आलोय, लगेच तुम्हाला मालक इथला दहा एक हजार रुपये कमी करणार म्हणजे करणारच. फक्त सांगायचं व्हिडिओ पाहून आलाय, आम्हाला डिस्काउंट द्या, नक्की तुम्हाला डिस्काउंट भेटणार. तर ही गाडी सहा लाख पन्नास हजार, ही इंट्रा सहा लाख रुपये. ही दोन हजार एकवीसची आहे, ही दोन हजार बावीसची आहे. कुठली आवडती बघा. लोन करायचं असेल तर डॉक्युमेंट्स घेऊन या आणि लोन एकदा तुमचं तीन चार दिवसात अप्रूव्ह झालं, सिबिल वगैरे तुमचा चांगला असला की फक्त पन्नास हजार रुपये कॅश घेऊन यायची, डायरेक्ट डिलिव्हरी तुम्हाला हातात भेटणार गाडीची. ऑफरच नाही अशी कुठं, एक नंबर. आता इंट्रा बघा व्ही टेन. आता आपण व्ही टेन इंट्रा पाहू. कलर एकदम वेगळा आहे. व्हाईट कलरच्या आपण इंट्रा पाहिल्यात, हे सगळ्या व्हाईट आहेत तिन्ही बी. या दोन्ही बी व्ही थर्टी पाहिल्या त्या बी व्हाईट आहे. हिचा कलर एकदम युनिक आहे, बघू शकता. एम एच बारा सिटीमध्ये चाललेली गाडी पुण्यामध्ये. पाळणा पाहू शकता, मस्त बॉडी बी एकदम मस्त अशी बनवलेली आहे. कलर बिलर एक नंबर, टायर बिअर बी भारी आहेत गाडीचे. आता मी तुम्हाला हिचे पैसे काय ते सांगतो. तर मित्रांनो नोव्हेंबर दोन हजार एकवीसचं मॉडेल राहील इंट्रा व्ही टेन. ही पण तुम्हाला चाळीस हजारातच भेटेल. लोनवर पाहिजे असेल तर चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट करा कमीत कमी आणि गाडी डायरेक्ट घेऊन जावा घरी. बाकी हिची फुल अँड फायनल किंमत जर सांगायची राहिली मित्रांनो तर चार लाख नव्वद हजार रुपये आपण कोट करतोय. चार नव्वद ह्यामध्ये पण कमी होईल मित्रांनो आपल्या प्रेक्षकांसाठी, कारण गाडीची कंडिशन एक नंबर आहे. सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीसचं रजिस्ट्रेशन आहे गाडीचं, त्यामुळे गाडी चांगली मित्रांनो. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या, खाली नंबर दिसतोय. बाकी या इंट्रा पण पाहिलेले आहेत आपण, ती इंट्रा पाहिलेली साडेचार लाख, ही बी साडेचार लाख, ही बी चाळीस हजार डाऊन पेमेंट चाळीस हजार. व्ही टेन मित्रांनो, व्ही टेन गाडी आहे ना, इंट्रा व्ही टेन मॉडेल, फक्त तुम्हाला चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून भेटेल. आणि व्ही थर्टी असेल तर तिला तिच्यासाठी तुम्हाला पन्नास हजार डाऊन पेमेंट करावं लागेल. तर ही एक मी तुम्हाला सांगतो एम एच बाराची गाडी, एम एच बारा पुण्यातलं पासिंग आहे मित्रांनो, आणि पुण्यात म्हणजे सिटीत चाललेली गाडी, गावाकडे वगैरे खेड्यात चाललेली गाडी नाही आहे मित्रांनो आपल्याकडे. तिचा पाळणा वगैरे ओके, बॉडी पण ओके, ओपन बॉडी असणार आहे मित्रांनो. बाकी आपण हिची डिटेल सांगायची झाली तर मित्रांनो हे जे मॉडेल असणार आहे एप्रिल महिन्यातलं, एप्रिल दोन हजार एकवीस, त्यामुळे हिची किंमत आपण कोट करतोय चार लाख ऐंशी हजार रुपये, जे की निगोशिएबल राहील. आणि चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट केलं की गाडी तुमच्या हातात भेटेल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण इंट्रा सगळ्याला इंट्रा कव्हर केलेले आहेत. व्ही टेन व्ही टेन जवळपास चार इंट व्ही व्ही टेन आहेत मित्रांनो. चारही गाड्या चाळीस हजारात भेटणार तुम्हाला, म्हणजे फक्त चाळीस हजार रुपये घेऊन या डाऊन पेमेंटसाठी. आता ही व्ही थर्टी व्ही थर्टी साडेसहा लाख सहा लाख हे पण कव्हर केलेले आहेत. फक्त मित्रांनो पाहिलं तर पन्नास पन्नास हजार रुपये भरून तुम्ही गाड्या घेऊन जाऊ शकता. आता आपण काही जणांना मेगा एक्सेल पाहिजे होत्या बाबा, मला कमेंट आलत्या मेगा एक्सेल दाखवा, मेगा एक्सेल दाखवा, तर मेगा एक्सेल पण बघू आपण, काळजी करू नका तुम्ही. मेगा एक्सेल आहे, एम एच तेराचं पासिंग राहील, आपले सोलापूरकर आहेत.
व्हिडिओ पाहतातच त्यांच्यासाठी गाडी चांगली, कंडिशन बी आतून चांगली, कॅबिन गेम एकदम जे ते साधं कॅबिन असते मित्रांनो. एक्सेल एम एच तेराचं पासिंग राहील. मॉडेल जर पाहिलं तर मित्रांनो दोन हजार एकोणीसची गाडी, मार्च दोन हजार एकोणीस. हिचे पैसे सांगतो तीन लाख पस्तीस हजार रुपये द्यायचे आपल्याला, जे की पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील नक्की. तीन लाख पस्तीस हजार. बाकीचं पण डाऊन पेमेंट तुम्ही दिलेलं, नंबर नंबर दिलेला मित्रांनो स्क्रीनवर दिसतोय ना, बिंदास काही मनात शंका असेल लगेच फोन फिरवायचा तुम्हाला, जिथे लगेच तुमचं जे ते शंका काय असेल ती सॉल्व्ह केली जाईल. डॉक्युमेंट्स काय काय लागतात ह्या गाडीचे, ह्या गाडीसाठी किती लोन करावं, लोन होईल, किती डाऊन पेमेंट करावं लागेल, या अशा छोट्या मोठ्या गोष्टी विचारण्यासाठी तुम्ही फोन करू शकता बिंदास. तर ही तीन लाख पस्तीस हजार. आता पुढची बघू मेगा एक्सेल, ब्राऊन कलर आहे, ही मस्त गाडी एकदम एम एच पंचेचाळीस एकदम उठून दिसते ब्राऊन कलरमुळं. आता हिची तुम्हाला डिटेल सांगतो मी काय. एम एच पंचेचाळीस मॉडेल पाहिलं तर जुलै दोन हजार एकोणीसचं राहील. तीन लाख पन्नास हजार रुपये सांगतोय आपण. हिचे पण पैसे कमी होताल. तुम्ही फक्त सांगितलं ना त्यांना व्हिडिओ पाहून आलोय की लगेच तिथं तुमचे दहा हजार रुपये जागेवर कमी होणार, एवढं लक्षात घ्या. त्यामुळं व्हिडिओ पाहून आलोय हे सांगणं खूप महत्त्वाचं आहे. पत्ता तुम्हाला माहीत असेल, खाली डिस्क्रिप्शन खोला, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन असतं तुम्हाला माहीत असेल. डिस्क्रिप्शन म्हणजे काय, तुम्ही जे व्हिडिओचं टायटल वाचताय, व्हिडिओचं नाव वाचताय, त्यावर क्लिक करा. क्लिक केलं की खाली लगेच डिस्क्रिप्शन उघडेल, तुम्हाला खाली लिंक दिसेल त्यांची, गुगल मॅपची लिंक. त्यावर क्लिक केलं की लगेच तुमच्या घरापासून एच एल ऑटो हब किती लांब आहे, किती किलोमीटर आहे हे कळेल मित्रांनो. मॅप लावून यायचं डायरेक्ट. पुण्यामध्ये असाल तुम्ही जवळच्या जवळ तर लगेच तुम्हाला गाडी पण बघायला भेटेन, चालवायला भेटेन. समोरासमोर बसून डील फिक्स करा, व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगायचं, लगेच दहा हजार रुपये डिस्काउंट भेटतोय तुम्हाला. आता ही पण मेगा एक्सेल आहे, फेब्रुवारी दोन हजार अठराचं मॉडेल आहे, एम एस सतराची गाडी आहे, श्रीरामपूर अहमदनगर जिल्हा आहे याला पण. बाकी हिची डिटेल सांगायची झाली तर मित्रांनो आपण हिची तीन लाख पंचवीस हजार रुपये किंमत कोट केलेली, तीन पंचवीसला घेऊन जावा फक्त. बॉडी वगैरे मस्त बनवलेली, पाळणा तर एक नंबर मोठा आहे, पाहू शकता, लाकडी बॉडी असणार आहे, बघून घ्या तुम्ही, खोलून दाखवत नाही. कॅबिन कशा नॉर्मल आहेत सगळ्या गाड्यांच्या. तीन लाख पंचवीस हजार एम एच सतराची गाडी, मेगा एक्सेल मॉडेल दोन हजार अठराचे फेब्रुवारी महिन्यातलं. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या बरं का मित्रांनो. यांच्याकडे कशा आहेत गाड्या राहतात, लगेच जातात. व्हिडिओ टाकला की लगेच मित्रांनो यातल्या बऱ्याच गाड्या जे आहेत ते तुम्ही कमी झालेल्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईलच. त्यामुळे कसं कुठली गाडी आवडली असेल की लगेच बिंदास फोन उचला, नंबर दिसतोय स्क्रीनवर, लगेच फोन फिरवा. मेगा एक्सेल बघून घ्या, एम एच तेवीसची गाडी ही पण मित्रांनो ऑगस्ट दोन हजार अठराचं मॉडेल राहील. पाहिलं तर ऑगस्ट दोन हजार अठराचं आहे. हिचे पण आपण तेवढेच पैसे कोट करतोय, तीन लाख पंचवीस हजार रुपये, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. बाकी मित्रांनो आता काही जण म्हणताल तुम्ही राव डिझेलच्या गाड्या दाखवताय, डिझेलच्या गाड्या दाखवताय, सी एन जी गाड्या दाखवा आम्हाला. आ, तुमच्यासाठी पण सी एन जी गाड्या ठेवल्यात दोन, एकदम वाचून शेवटी बघून घ्या. सी एन जी तीन टाकीवाली गाडी, तीन टाकी सी एन जी प्लस आहे बरं का.
साधं regular C N G model नाही, तीन तीन टाक्यावाले आहे. फक्त बाराशे तेराशे रुपयाचा सी एन जी भरला ना जवळपास साडेतीनशे किलोमीटर गाडी चालते. ऐका मित्रांनो, कुठल्या गाडीला एवढं रेंज, साडेतीनशे किलोमीटर गाडी चालणार तुम्ही. त्यामुळे तुम्ही सिटीत जर असाल आणि एखाद्या कुरिअर कंपनीला वगैरे लावली ना, एक नंबर परवडणार गाडी. महिन्याला तुमचं चांगलं उत्पन्न तुम्हाला म्हणजे पेमेंटच पडणार महिन्याला तर चांगलं. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. बॉडी अशी पॅक बॉडी, म्हणून मी म्हणतोय तुम्हाला एखाद्या कंपनीत वगैरे तुम्ही गाडीची ते लावू शकता. कुरिअर कंपनी म्हणा काय म्हणा, कंडिशन पण ओके, कारण नवीनच गाडी मित्रांनो, बघून घ्या. सीटांचं प्लास्टिक बी उतरलेलं नाही अजून. सी एन जी प्लस आहे मॉडेल. सी एन जी प्लसमध्ये तीन टाक्या येतात आणि नॉर्मल जी सी एन जी गाडी असते ती पण आहे आपल्याकडं पलीकडं, त्याच्यामध्ये दोन टाके आहेत. आता ह्या गाडीबद्दल बोलू आपण. एम एच बारा आहे बरं का. एम एच बारा म्हणजे आपल्या पुण्यामध्ये चाललेली आणि ते बी शहरात चाललेली, गावाकडे ग्रामीण भागात नाही. त्यामुळं गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे. ऑगस्ट दोन हजार बावीसचं मॉडेल राहील. ऑगस्ट दोन हजार बावीसची गाडी मित्रांनो. किंमत जर पाहिली तर आपण चार लाख साठ हजार रुपये मागतोय फक्त या गाडीचे. तुम्हाला नवीन गाडीची किंमत काय असेल ते माहीत असेल. C N G plus model आहे, एवढं लक्षात घ्या. Tata Ace Gold C N G plus model. आणि महत्त्वाचं म्हणजे असली फुल पॅक बॉडी बनवायला मित्रांनो चाळीस पन्नास हजार खर्च येतोच कमीत कमी. त्यामुळं ऑगस्ट दोन हजार बावीस चार लाख साठ हजार रुपये सी एन जी मॉडेल. पुढची टाटा एस गोल्ड पाहू शकता. ही पण सी एन जी आहे, हिला दोन टाके आहेत मित्रांनो. एम एच बाराचं पासिंग राहील. एम एच बारा पुण्याची गाडी मित्रांनो. हिची कंडिशन पाहू शकता, पाळणा वगैरे पाहून घ्या. हिची पण कंडिशन आतून चांगली आहे, बघून घ्या मस्त. सीडांचं प्लास्टिक बी उतरलेलं नाही अजून. जानेवारी दोन हजार बावीसचं मॉडेल आहे मित्रांनो. Tata Ace Gold C N G model, जानेवारी दोन हजार बावीस. एम एच बाराचं पासिंग राहील. एम एच बारा पुण्याचं जे ते पासिंग राहील मित्रांनो. फुल अँड फायनल किंमत सांगतो मी तुम्हाला, चार लाख वीस हजार रुपयात भेटेल फक्त, चार लाख वीस हजार. यात पण पैसे जे ते ऑन टेबल निगोशिएबल राहील, पैसे कमी होताल मित्रांनो गाडीचे. त्यामुळं तुम्ही काय एकदा इथं आले की त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय आम्ही, आम्हाला डिस्काउंट द्या, नक्की तुम्हाला डिस्काउंट भेटणार. आता मोठा ट्रक पण आहे टाटाचा अल्ट्रा, आपण मागच्या व्हिडिओत पण सांगितलेलं आहे. फक्त पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही ही गाडी घेऊ शकता. नऊ लाख पंचवीस हजार रुपये आपण किंमत कोट केलेली आहे. जवळपास दहा टनाचं पासिंग आहे आणि वीस फुटाची बॉडी आहे मित्रांनो. सहा टायर जो तो ट्रक असणार आहे हा टाटाचा अल्ट्रा. नऊ पंचवीस किंमत कोट करतोय आपण. आणि मॉडेल जर पाहिलं मित्रांनो, मी तुम्हाला मॉडेल सांगतो, दोन हजार एकोणीस, जानेवारी दोन हजार एकोणीसचं मॉडेल राहिले. कंडिशन काय तुमच्या डोळ्यासमोरच आहे. तुम्हाला मोठा ट्रक पाहिजे असेल कमी किमतीत तर या सव्वा नऊ लाख रुपये आपण सांगतोय. फक्त पंचवीस हजार डाऊन पेमेंट करून हा पण भेटेल तुम्हाला. मी मागच्या व्हिडिओत पण कव्हर केला होता, बऱ्याच लोकांनी फोन केला होता, पण अजून अवेलेबल आहे. काही जणांना वाटत असेल की गेला विकला गेला आहे, तर हाय मित्रांनो अवेलेबल आहे. पाहिजे असेल तर या लवकरात लवकर.
बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण टाटा इंट्रा जे आहेत त्यांच्यावर चांगला डिस्काउंट दिलेला आहे तुम्हाला. आपल्याला कसे त्या गाड्या लवकरात लवकर सेल आउट करायच्या आहेत. टाटा इंट्रा व्ही थर्टी वगैरे फक्त पन्नास हजार रुपये तुम्ही डाऊन पेमेंट करून घेऊ शकता. अजून एक बघू शकता नवीन व्ही थर्टी आलेली मित्रांनो, ती पण पुढच्या वेळेत दाखवीन मी तुम्हाला. व्ही थर्टी ह्या दोन व्ही थर्टीत पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करून घेऊ शकता. बाकी ह्या ज्या व्ही टेन आहेत फक्त चाळीस हजार रुपये घेऊन या खिशात बस. आणि लोनसाठी काही एकदम डॉक्युमेंट्स नाही लागत मित्रांनो इथे जास्त. लोनसाठी तुमचे काही के वाय सी डॉक्युमेंट्स लागतात. आणि तुम्ही जर भाड्यानेच पण राहत असाल ना मित्रांनो, किंवा गावाकडे तुमचं स्वतःचं घर असेल तरी आपण त्याच्यावर लोन करून देतो. असं नाही काही की स्वतःचं घर वगैरे पाहिजे तुमचं पुण्यामध्ये असं पाहिजे आणि तसं पाहिजे, असं अजिबात नाही मित्रांनो. तुमचं प्रोफाईल कसं आहे काय तुम्ही सांगा फोन करून. बाकी आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि कुठली गाडी आवडली असेल तर नंबर दिसतोय, लवकरात लवकर फोन करून या. गाड्या राहणार नाही, गाड्या लगेच सेल्ड आउट होणार आहेत. बाकी व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.